आज आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्र्याच्या पदावरून अ, घमासान चालू आहे. इकडं एकनाथ शिंदे, इकडं अजित पवार, इकडं देवेंद्र फडणवीस. माझं तर मत आहे की अजित पवार यांना मुख्यमंत्री करावं, कारण अजित पवारांनी याच्या मागे सुद्धा उपमुख्यमंत्रीपद भोगलेलं आहे. त्यामुळे त्यांना जर मुख्यमंत्री केलं तर ह्या महाराष्ट्रातील पूर्ण जनतेचा त्यांच्यावरती पूर्ण विश्वास असल्यामुळं आणि त्यांना पुढं काय करायचं आहे, महाराष्ट्रामध्ये काय केलं पाहिजे, महाराष्ट्रामध्ये काय काय अडचणी आहेत, काय काय प्रश्न आहेत, ते अजित पवार स्वतः जातीने लक्ष घालून सोडवतील. त्यामुळं आता अजित पवार यांनाच मुख्यमंत्री करावे ही माझी भाजप सरकारकडं मागणी आहे. ही मागणी माझी माननीय नरेंद्र मोदी, माननीय अमित शहा व भाजपच्या सर्व आमदारांच्याकडे माझी मागणी आहे की अजित पवारांना महाराष्ट्राचं पहिल्यांदा मुख्यमंत्री करा, नंतर तुम्ही कोणालाही करा. पूर्ण अभ्यास आहे त्यांच्याजवळ, गेल्या तीस वर्षापासून ते राजकारणामध्ये आहेत, अनेक वेळा ते उपमुख्यमंत्री पद होते. त्यामुळं अजित पवारांनाच या काळामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री करावे ही माझी पहिली मागणी आहे आणि ही मागणी भाजप सरकारने मान्य करावी अशी मी अपेक्षा व्यक्त व्यक्त करतो. मागील काळामध्ये एकनाथ शिंदेच्याकडे सुद्धा सीटा कमी होत्या, तरी सुद्धा तुम्ही त्यांना उपमुख्य मुख्यमंत्री बनवलं. तुम्ही आता अजित पवारांचे जरी आमदार कमी असले त्यांना मुख्यमंत्री करू शकता ना. मागील काळामध्ये तुम्ही हेच केलं होतं, पुढे तेच करा, ही माझी अपेक्षा आहे. त्यामुळं भाजप सरकारनं ह्यासाठी अजित पवारांना मुख्यमंत्री करावं ही माझी मागणी आहे आणि ही मागणी घेऊन मी भाजप सरकारकडं सर्व नेत्यांच्याकडे विनंती करणार आहे आणि अजित पवारांना मुख्यमंत्री करावं हीच माझी मागणी राहणार.